नमस्कार, मी जयश्री तोरणमल. आज आपला विषय आहे की सुखाचे संकेत आपल्याला मिळतात. ज्यावेळेस आपण दुःखामध्ये, खूप दुःखामध्ये बाहेर पडतो आणि आपले दुःख सगळे संपतात, म्हणजे संपायला सुरुवात होती, त्यावेळेस आपल्याला सुखाचे संकेतही मिळायला सुरुवात होती. म्हणजे ब्रह्मांडाकडनंच ते आपल्याला संकेत मिळत जातात. मग आपलं दुःख कमी, म्हणजे तुमचं दुःख कमी होण्यासाठी सांगते की मी असे जर संकेत तुम्हाला जर मिळत असतील ना, तर तुम्ही आता टेन्शन फ्री राहा, आनंदी राहा. आता तुमचं चांगलं होत राहणार आहे, म्हणजे होणार आहे लवकरच. खूप टेन्शनमध्ये पूर्वी राहत असतो, छोट्या छोट्या गोष्टींचं आपल्याला टेन्शन येत असतं, तसं आता होत नाही. आपण छोट्याही गोष्टीमध्ये आनंद मानायला शिकतो. आपल्या घरी आहे ना पाहुणे यायला सुरुवात होते. बघा, आपण अडीअडचणीमध्ये असलो ना, आपल्या घरी कोणी पाहुणे येत असं एकटं वाळीत टाकल्यासारखं आपण झालेलं असतो त्यावेळेस. आणि आत्ता कसं होतं माहिती आहे का, पाहुणे वगैरे घरी यायला आपल्या सुरुवात होते हळूहळू. आपण बाहेर जायला सुरुवात होते. आणि सुखाचे संकेत येण्यासाठी आहे ना, देव आपल्याला नेहमी काहीतरी पक्षी प्राणी आपल्यासमोर, म्हणजे ब्रह्मांड आपल्याला सदैव जाणीव करून देत असतो की आता तुम्ही तयार राहा, तुमच्यापर्यंत सुख पोचणार आहे. मग असे छोटे छोटे प्राणी वगैरे आपल्याला दिसतात. असं खारुताई दिसणे, कावळा सतत गॅलरीमध्ये येऊन काव काव करतो, चिमणी सतत चिवचिव करत असते. तुम्हाला सांगते, मुंगूस दिसणं, मुंगूस दिसणं पण खूप शुभ आहे. सकाळ सकाळ आपण उठल्यानंतर कोणीतरी अंगणामध्ये झाडून मारताना दिसणे किंवा कचऱ्याची गाडी जाताना दिसणे किंवा मग कोणी गाडी धुताना, म्हणजे म्हणजे अडीअडचणी आपल्या जीवनातनं लांब चाललेले आहेत असे संकेत आपल्याला दिसतात. कोणाकोणाला सापही दिसणं शुभ असतं. मुंगूस तर खूप शुभ असतं आणि घुबड दिसणं चांगलं असतं. म्हणजे जेणेकरून असं रंगीबिरंगी पक्षी, असे पाकोळ्या वगैरे हे असे असे छोटे छोटे पक्षी आहेत ना, आपल्याला संकेत देतात की आता तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात, तुमचं चांगलं होणार आहे. कोकिळाचा आवाज सतत आपल्या कानावर पडत असतो बघा. सकाळी झोपेतनं उठल्या उठल्या मंदिरातल्या घंटीचा आवाज येणं, कुठेतरी आपण बाहेर जाताना आपल्याला कुठेतरी मंदिरामध्ये देवाची आरती वगैरे मिळणं, हे असे नाही का शुभ संकेत आपल्याला मिळत असतात. असे जर संकेत आपल्याला मिळाले ना, तर तुम्ही डोळे झाकून शांत बसा की आता तुमचं नक्की 100% चांगलं होणार आहे. कुठंतरी देव आता तुम्हाला उभा राहिलेला आहे तुमच्या पाठीशी आणि नक्की आता तुमचं चांगलं होणार आहे. त्यामुळं आता तुम्ही फ्री माइंड राहा, थोडंसं टेन्शन मुक्त राहा आणि आनंदी राहा. निगेटिव्ह विचारांना लांब ठेवा, पॉझिटिव्ह विचारांना जवळ करा. नेहमी सकारात्मक बोला, सकारात्मक विचार लक्षामध्ये घ्या आणि जमल तेवढं जास्तीत जास्त देवाचं नामस्मरण करत जा. नामस्मरण केल्याने आपल्यामध्ये खूप परिवर्तन होतं, खूप बदल होतो, पूर्ण जीवनाचा आपल्यामध्ये बदल घडतो फक्त नामस्मरण केल्यामुळं. तुम्हाला तिथे 5 पैसेसुद्धा खर्च करायची गरज नाही आहे, फक्त एक माळ घेऊन यायची. बघा आता बाजारामध्ये मिळेल जास्तीत जास्त 50 ते 60 रुपयापर्यंत तुम्हाला माळ मिळेल. मग तुम्हाला कोणता देव आवडता आहे त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करू शकता. कितीही तुम्ही असं म्हणजे घाई गोंधळात असलं ना, दिवसभरामध्ये तुम्ही 10 मिनटं तरी माळ करू शकता ना. आपल्याला अडीअडचणी, आपल्याला सुखाच्या मार्गावर जायचं आहे आणि सुख येणारच आहे आपल्याला, तर आपण देवाला घेऊनच पुढं चालायचं ना, म्हणजे पटपट पटपट आपल्यात परिवर्तन होईल आणि आपलं सुखाचे दिवस चांगले येतील. हां, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करत जा, कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मीनारायण लिहित जा, लाईक करत जा. नमस्कार.